वरील सर्व मान्यवरांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्ण विश्ववंदिता, प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्ण विश्ववंदिता, शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, जिला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, जो मराठ्यांचा भगवा समंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्य स्थापनेचं स्वप्न उदयास आलं, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहणारे शहाजी राजे भोसले आणि ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यामध्ये पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण निर्माण केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं दहा पटीनं वाढवलं, असे शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. नियतीचे मालक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. काही क्षण विसरू म्हणता विसरत नाही, असा आजचा दिवस आहे. सोळाव्या शतकात आजच्याच दिवशी एक तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आवाज त्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यात घुमली, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही येथे जन्मले या कुठे, झुकविले त्या हिमालया, रुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जे जिवंत हृदयात धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही लाखो मावळ्यांचे बलिदान, शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआप टळतात. अरे जिथं पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, अरे जिथं पडती पावलं आमची त्याच इतिहासाचा वाटा, मोडणार तर नाही पण वाकणारही नाही मराठा. परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. शिवराय निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या पिढीने काय आदर्श घेतला हो त्यांचा? आजकाल आजकालची तरुण कार्टी धर धर रात्री दर्टीपणाने गटकोट किल्ल्या गडकोट किल्ल्याच्या खाली पार्टी करत असतील ना, तर त्यांची घरटी कशी सुरक्षित राहते होल? हा एक महत्वाचा प्रश्न आहे. हा एक महत्वाचा प्रश्न आहे. ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती हो, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती हो, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त शिवरायांच्याच रक्त फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. मित्रांनो, साडेतीनशे होऊन वर्ष होऊन गेले तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना.
असं वाटतं भले पाट उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या सोडाव्या, या अंतकरणातून या मनातून माझ्या राजाला साथ घालावी, त्याने विचारावं, बोलावं, सांगावं, म्हणावं की राजा कशी पकडली ओली बडाढ्य तलवार. तुमचा आजचा मावळा साधा चहाचा कप उचलताना हात लटलट कापतोय राजा. राजा तुम्ही स्वराज्य वेळी राज्य वेडे होता, आज तुमचा हा मावळा कशी पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवताय राजा. बघा या महाराष्ट्राची परिस्थिती बघा राजा, कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा आणि मासाहेबांची आड. आज तुमचा हा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन आणि त्यातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती या भारताची, अशी गंभीर परिस्थिती या भारताची झाली. महाराज कशी सांभाळले महाराज, स्वराज्यावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. महाराज स्वराज्यावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मडी, तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचे कळस. तुम्ही नसतात तर नसतीच दिसली अंगणात तुळस, तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस. शेवटी मी जाता जाता एवढेच म्हणते की क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की.